Hello guys, good morning. पाच वाजलेले आहे सकाळचे आणि आम्ही निघालो आहे आमच्या गावाला राशीनला, कारण की आम्हाला करायची आहे पूजा देवीची. तर सकाळी आमचा साडेचारचा प्लॅन होता, पण आमचे ड्रायव्हर काका आलेच नाही आणि आमचं सगळ्यांचं इथं आवरून बसलेत हे सगळे. आणि आमच्या बॅग एक दोन तीन चार पाच जार वगैरे पाणी बिणी सगळं घेऊन जायचं एकदम. <laughs> तर
जर सकाळी असं नाश्ताच घेऊन गेलो असतो आपण.
हा ना, ये काका आले,
चला पळा.
हॅलो.
चला पळा पळा.
हां,
तर कसं वाटेल तुम्हाला?
आता किती वर्षाने जवळजवळ पूजा करायची देवीला?
हा ना, किती वर्षांनी, म्हणजे जेव्हा
लग्नात केली होती.
लग्नात केले तेव्हा
ह्यांचं लग्न ठरलं होतं तेव्हा त्या पूजा केली होती आणि एकदा दहावी बारावी पास झाल्यावर आणि त्याच्यानंतर डायरेक्ट दिदीच्या लग्नात.
दहावी आणि बारावी पास झालं.
आणि तिथं असं आहे, पप्पांना आमच्या हातून घालायची होती पूजा, पण तिथं अलाउड नाही आहे मुलींना, तर त्याच्यामुळे पप्पाच करणार.
लेडीज नाही चालत,
पण इट्स ओके, पप्पांकडनं
फक्त ओटी भरतात देवीला.
आकांक्षाच्या पण करू.
माझ्या लग्नाच्या वेळेस पण मम्मीने प्लॅन केला आहे. <laughs> तर पप्पा पण आम्ही किती वर्षांनी जातोय ना, तुम्ही आता गेले होते, मी दोन तीन वर्षांनी जाते राशीनला. आमच्या गावाला आम्ही जास्त जाणंच होत नाही तिकडं, म्हणून आम्ही तीन का काहीतरी वर्षांनी चाललो असेल I think. आणि हा माझा नवीन ड्रेस खास आम्ही पूजेसाठी घेतला.
नाही, दोन वर्ष
आणि इकडे आमची मम्मी गडवाल जिंदाबाद.
आकांक्षा लग्नाला दत्त महाराजांना करायचा अभिषेक.
आणि दीदीने पण ड्रेस घातला मस्त, तिने साडी नाही घातली <laughs> कारण की आता साड्याच घालायच्या आता.
नाही, तिथं पूजा असते तर घातली असते, आपल्याला आपल्या हस्ते असते तर.
हां, तर आम्ही काय काय करतो आज दिवसभर ते तुम्हाला सांगते. घेऊ आपण लॉग देवीचा पण घेऊ, कुणाला तरी शूट करायला लावू आपण.
कुठं आलेत?
दोनच.
तर अजून आम्हाला साडेपाचच वाजणार निघायला.
फक्त आता देवीचा अभिषेक करताना आपल्याला नाही करतात,
बाई व्हिडिओ नाही काढता येणार माहिती ना मला. आणि तसं आपण घेऊया, देवी पण सगळ्यांना बघायला भेटेल, आमच्या गावाची देवी, राशीनची देवी.
पण तिथं अलाउड नाहीये ना.
तर चला,
म्हणजे ह्याला अभिषेक करताना तेव्हा कुठंच नाही.
म्हणजे जेव्हा अभिषेक घालतं ना तेव्हा कुठंच नाही. आणि मागच्या वेळेस नाही का मी पप्पा गेलतो तर काढला होता व्हिडिओ आम्ही.
फोटो गेला, फोटो गेला.
तर आम्ही तसलं हे पण आहे आमच्याकडं, काय होते तडम ताशा पण आहे पूजेला,
असं बोलाय का?
हम्म.
म्हणजे ते काय करायला लागतं
पुस जरा खालचं अजून नॅपकिन.
ते पण आहे. ते तडमताशान ढोलकी ते घरी येते आणि मग वाजवायचं, मग देवी देवळात जायचं, देवी देवळात जायचं.
आणि घरून मग वाजत गाजत आम्ही जाणार. नाचायचं नसतं पण तेव्हा <laughs> मला तर वाटलं की मी नाही का डान्स करायचा का काय, पण तसं नाही आहे गाईज.
हम्म.
ज्याचं लग्न ठरलंय ना त्याच्या बहिणीला नाचत असतं.
हां
लग्नात
नाही,
बाबा मी कशी दिसते?
विशेष नाही.
म्हणजे मी
काय
विशेष नाही, ते तर छानच.
आणि दीदी पिंकी पोंकी.
वर कलर हेच पडलाय प्रकाश.
आम्ही आम्ही पप मम्मी मी काइंड ऑफ म्हणजे कलर आमचा सेम आहे जरासा, थोडा ग्रीनमध्ये आम्ही येतोय. तुम्ही पिंक घालायला पाहिजे आहे ना, थोडंसं पिंक इथे.
कुठं तर असेल ना, मग काय काय
ह्यावेळेस कपडे छान आले.
आम्ही पप्पांना आमच्या ना मॅचिंग घालायला लावतो ड्रेस.
आम्ही सिम्पल कपडे घेतलेत दिवाळीला.
हो, दिवाळीला सिम्पल ड्रेस घेतलेत.
हो, काय राहिलंय का बघा अजून परत मानशी.
ते बघा तुम्ही बघा.
हाय बाय.
सगळी बॅग मी भरली, सगळ्या बॅगा मी भरल्या.
कारण हिच्याकडेच असतं बॅग भरायचं आणि
या सगळ्या एक दोन
नंतर अवघड आहे आमचं, नंतर हिला.
नंतर तर मलाच ही तर हिचं तर लय डेंजर. ही नुसती चाल म्हणजे आवरून नुसती फिरती.
चार बॅग भरल्यात मी, चार बॅग.
हो, आणि पप्पांकडे पण असतं निम्म बॅगेचं.
मी पहिलं करायचो पण आता माणसे करतो.
दीदीकडं आम्हाला काहीच बघायला नाही लागत.
आणि ही आमची बॅग आहे ना ती अख्खी कपड्यांची.
आम्ही तर आहे ना एकच वन डे ट्रिप आहे, पण आम्ही तीन तीन कपडे घेत,
ओढणी आता ते राहायचं नेमकं.
तू आता मला काहीच प्रश्न विचारू नकोस, फक्त
कारण की
बस.
हे नाही घेतलं.
जरा छान वाटतं कपडे घेतले की. आणि गाडीचं आपलं काय वजं
वाळले असेल.
घ्यायची आहे का?
घ्यायचं आहे डोक्यावर.
नवणार आहेस?
नको, वाळले का पण ते?
आणि हा माझा पूजेसाठी लुक आहे, कारण की आमची गेल्या गेल्या डायरेक्ट पूजा
हो.
गाडीतच बसायचं घालायचं उन्हातच.
आहे, म्हणून आम्ही सगळे आवरून चाललोय. तर भेटूया डायरेक्ट ट्रॅव्हलिंगमध्ये. बाय. हो, तर गाईज आता आम्ही सी एन जी भरायला थांबलेलो आहे आणि सगळ्यांनी वॉशरूम ब्रेक घेतलाय. पेट्रोल पंप म्हणल्यावर तेच होतं. आणि खूप गर्दी आहे सी एन जीलाच आता सकाळ सकाळी. आणि माझी काकू आणि देवांशला आम्ही घेतले, पिक केलंय. बारामतीच्या पुढं आलोय आम्ही. मला तर बसून बसून खूप कंटाळा आलाय. माझं ऑफिसचं पण मी काम करते, आज आहे संडे तरी पण. तर माझे केस असे उभं राहिलेत. तर चला आता प्रवास कसा होतो तुम्हाला दाखवतोच आम्ही. तर गाईज आम्ही आमच्या फायनली घरी आलेलो आहे. हे आमचं गावाकडचं घर आहे. हे तर सगळी घरं ही आमचे रिलेटिव्ह सगळे, काय म्हणतात त्याला, खा काय ग <laughs> टोले खानदानी.
आमच्या इथे येल्लो कलरचं टोले.
तर आम्ही आता चहा वगैरे पिला. आता चला, आता आम्हाला खूप उशीर झाला, आठ वाजलेत. आमची सातला पूजा होती, पण आठ वाजता पूजा करणार आहे आता.
आठ पाच.
पण it's okay, आता काय करणार पप्पा. तर कसं वाटतंय?
मस्त आज पूजा करायची आज.
माझी शिंग राहिली उभा.
आम्ही साडी घालणार होतो पण ट्रॅव्हलमध्ये त्याच्यामुळं आणि इथे येऊन आता खूप उशीर झाला, इथून घालणार घालण्यासारखा आता टाइम नाहीये, म्हणून त्या पूजा महत्वाची आहे ना की साडी आणि ड्रेस.
हम्म, मग काय. हम्म, आणि आता आम्ही जाणार मस्तपैकी पूजा करणार छानपैकी. तर तुम्हाला पण दाखवते, कोणतरी पाहिजे होतं जरा शूट करायला ना, बघूया आपलं आमचं कोणतरी तिथं ओळखीचं असेल तर.
हम्म.
चलो बाय बाय. आणि आमचे डॅडी बघायचेत का तुम्हाला? पप्पांनी आमच्या सवळं घातले, नेसले.
त्यांचा असा एक फोटो आहे तो आपण लावू.
हां, सवळं नेसले. आणि तेव्हा त्या काळचा पण फोटो लावू आपण इथं ना, दहावी बारावी.
हा, दहावी बारावी
आणि लग्नातला आहे का ते?
लग्नाचं मला नाही
बारावी
असं का केलं इथं?
हे असं इथून असं
बारावी बारावी
पुजारीच बनले बाप्पा तर.
असं खाली येतं.
पास झालं.
कशी यायला काय माहित.
हा ना, आपल्याला काय मला काय.
आजी आहे का? हा काय माझ्या हातात आहे.
दे नारळ, चल.
मधनं घे.
काय इथून दिसते?
आता चिखलाचे पाय होणार. कुठून? इथून
हम्म.
सगळं घेतलंय का नीट?
घेतलं.
मम्मीने एकटीने चप्पल राहून दे मम्मी, तुला तू राहून दे, चप्पल घाल. इथूनच मी गाईज, आम्हाला रस्तेच माहिती नाही.
ते आपण दूध घेतलं ना तिथे हा रस्ता नाही.
हम्म मम्मी खाली बघा बर का. पप्पांची आमच्या शाळा ही नाव काय पप्पा तुमच्या शाळेचं?
जीवन शिक्षा मंदिर.
जीवन शिक्षा मंदिर. खरं का काय?
हा मग
जिल्हा परिषद.
नाही नाही
त्या काळी जीवन होतं का पप्पा?
नाही, पलीकडे आहे नाव.
अच्छा. आणि तर पप्पाने भारी दिसत आज. आम्हाला तडम तासा भेटलाच नाही, एवढा उशीर झाला आम्हाला यायला, तर तडम तासा भेटलाच नाही आम्हाला.
गणेश आई आहे ना. होय.
काय करणार आता? नाही तर तिथे आमची चांगली तडम तासाला वाजत गाजत नेले असते आम्ही तिला. आम्हाला खूप लेट झाला त्याच्यामुळं. आता किती वाजले? आठ साडेआठ वाजले. त्याच्यामुळं पावणे सातला टायमिंग ठरला होता, पण आम्ही लेटच आलो, गाडीमुळे लेट झाला.
हा, आम्हाला पाहून सुद्धा यायला ती लिहून पण यायची होती ना,
हा, लोणंदवरनं गाडी येणार होती.
त्यामुळे उशीर.
आणि ही आमची गल्ली, गल्ली नाही आमची नाही, हा रोड आहे देवीचा. हे इथं तरमदास आहे. हा तिथं पुढून पप्पा.
हा, शंभर देऊन टाक त्याला.
हा देते
कुठं ते?
मम्मी.
लोक मागे थांबले आहेत दर्शनला. चला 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 पुढे, चला चला पुढे, चल दीदी चला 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 पुढे, सर का मागे, चला पुढे, चला चला पुढे पुढे. शुभ शुभ कर्म जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा
इथं आपण सरळ
पुढे पुढे व्हायचं. त्यांना लय महत्व आहे.
आता कुठं जायचं? आज जायचं काय?
थोडं कुंकवाचं बोट लावा आणि तांदूळ ठेवा.
आजी सांगते.
गंधा पांतु सर्व मंगलमास्तु, अक्षता पांतु आयुष्यमस्तु, पुष्पाणी पांतु दक्षिणा पांतु सर्वदे असतु तथा असतु. ठीक आहे, आता पूजेचं सर्व झालेलं आहे. सगळ्यांनी पाया पडा. आपापल्या इच्छेने ब्राह्मण दक्षिणा द्या, शिदांना सुद्धा द्या. सर्व झालेलं आहे. डोकं टेकून पाया पडा.
गाईज, आमची पूजा झालेली आहे, खूप मस्त. लग्नात काय सांगतो कॅमेरा.
अख्ख्या राशनमध्ये कुणी असू ते ओळखणार. आता मला ओळखलं, तीस वर्षांनी ओळखलं बा म्हणे वन वे मधले.
त्याला ये एक रुपया दे बाबांना.
गाईज, आम्ही वडापाव खायला थांबलोय. खायला नाही, घ्यायला थांबलोय पार्सल. मी तर लाल लाल पडली.
कोण असतं का?
अख्ख्या गावात आम्ही बिना चप्पलचे चालतोय. लाली लाल झाले मी.
लाली लाली.
हो, गरम असं वातावरण थोडस ढगाळ पण आहे.
आणि आम्ही पार्सल, आम्हाला सकाळपासून काहीच नाही खाल्लं. किती वाजले ग?
हॅलो, झाले आता
दहा
दहाच वाजलेत, पण साडेचार वाजल्यापासून आम्ही काहीच नाही खाल्लं.
घरी चाललोय. मग काय म्हणतो,
मला तर सकाळ
साडेतीन साडेतीन बाळा.
लग्नाला का?
हा साडेतीन. इतकं घाण झाले ना अवतार माझा आणि सगळं लाल लाल झालंय चेहरा.
मनोज होता सागडे, परत दुर्गावचा तो कोण? हा हा मला छोटासा भाऊ का म्हणला.
तर चला आता आम्ही
हा
मला असं वाटलंय माझ्या कानातलंच आहे त्यांची टोपी.
काय झाले एकदा दोन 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 पूजा, लय गर्दी होती राव.
आता आम्ही वडापाव खाणार नाही, घेणार आणि घरी जाणार.
आम आम्हाला झाला उशीर.
कारण कोणीच काही खाल्लं नाही, मग ऍटलिस्ट नाश्ता तरी करावा.
मला तर ते मंदिर अपडेट देत राहील मी.
वर्षी पूजा केली ना, दुसऱ्या जोडीची मग नाही केली. सांगळे एक होता, सांगळे आणि मी, आणि नंतर मग पटापटापटा उरकल्या
बाकी का समाचार बाद में. आणि हे आमचं गाव तुम्हाला दाखवते, गाव आमचं.
आमचं वर्षी. ते डोलकवाला नाही आला, डोलकवाला आणला ते म्हणला माणूसच नाही.
हे आमचं गाव. आम्ही आलोय तीन वर्षांनी आमच्या गावात
हा वाजवायला.
आणि इथं थांबलोय आम्ही.
मग इथं त्या
सावतामाळी भेळ नाश्ता सेंटर,
श्री हरी कलेक्शन नाही का तिथं ते चालली होती, त्याच्या
ते पण वासामुळं
श्रीहरी.
मागं आम्ही चाललो.
आकांक्षाला वास आला.
मला वडापावचा वास आला, त्याच्यामुळं मी म्हणलं पप्पांना थांबा म्हणून, नाहीतर घरी जाऊन काम करून मग खायला भेटलं असतं.
ते नाही तो मुसलमानाचा ढोलकीवाला म्हणला काय राव म्हणलं तू राव तिकडे घरी आणलाय. मला बोलवायचं म्हणलं, अरे मला फोन नंबर नाही तुझा.
किती वाजता तिथे खायला भेटलं असतं आपल्याला?
जाऊ दे म्हणलं, तू वाजव म्हणलं आता.
बारा एक.
हम्म.
बारा एक वाजता.
हा नाही राहायचं नाही ते ढोलक वाजवत
कसे गेले बघ ना आपल्याला सोडून. गाईज आम्हाला सोडून गेले, आम्हाला गावातलं काहीच माहित नाही. ह्या
आणि ते धोतरवरच फिरवलं इकडं.
तो तर पूजा करून डायरेक्ट आम्ही वडापावच्या गाडीवरच आले. बापरे किती गर्दी. माझा आवाज बरोबर आहे सोबून जातोय. भिकू भिकू म्हणत गेले. उभं घे, आडवा उभं घे, आडवा.
सोडत्यात सोडत्यात
गाईज आम्ही आलो आहे सोनारीला.
तिकडे माझ्याकडे
तर इथं खूप जास्त माकडे, मला भीती वाटते माझा आयफोन जाईल. आणि माझाच फक्त मोबाईल घेऊन आले ते, आणि मी खूप असं धरलाय माझा मोबाईल जोरात. मम्मी इकडे आणि तिच्या हातात पण ताट आहे, कुठून पण उडी उडी मारून येऊ शकतात.
नाही जाता येत मध्ये
यो कसलं डेंजर आहे राव मोबाईल माझा.
करून टाक की त्याचा, घे ना त्याचा व्हिडिओ.
काढ की
थांब घेते.
घाबरतात लोक.
तू यार काय कर नाहीस तू.
भक्तनिवास गोशाळा गार्डन कामे देणगीतून पूर्ण झालेले आहेत. नाथांचे कळसाचे बांधकाम चालू आहे. उजव्या बाजूला श्री काळभैरवनाथ गुरुगादी या ठिकाणी आपली देणगी द्या, देणगीची पावती घ्या.
नाही काय होत.
गाईज, आम्ही आमच्या प- पप्पांच्या मामाकडे आलोय आश्रमात.
आश्रमात आलो त्यांच्या.
त्यांचा मठ आहे. कोणतं गाव पप्पा?
पप्पा मुगाव.
मुगाव.
सोनारीच्या पुढं.
सोनारीच्या पुढं मुगाव. मुगाव मध्ये आलेलो आहे आम्ही.
पप्पांचे सख्खे मामा.
सख्खे मामा, त्यांचा मठ आहे. तर आम्ही फर्स्ट टाइम जाणार आहे बघायला.
तुम्हाला पण दाखवतो.
तुम्हाला पण. आणि इकडे तर असं गाय वगैरे खूप बघायला भेटते आम्हाला.
हो, दाखव ना.
त्यांना म्हणलं मग आम्हाला गाडी घेऊन या. ते म्हणले तुम्ही या. म्हणलं आम्हाला काय नाही कळणार इतक्या लांब. मग ते आले.
ते पाणी हलून. हा.
ठीक आहे.
तर गाईज, आम्ही आलेलो आहे आता नाना महाराजांच्या मठामध्ये आणि माझ्या आजोबांचं हे. तुमचे कोण लागतात? तुमचे कोण लागतात?
मेवणे मेवणे.
मेवणे, मेवणे, मेवण्यांचे बावणे.
मेवणे भाऊ.
<laughs> आणि इथं अं, गणपती म्हणजे गणपतीचं मंदिर आहे इथं. आणि ते असं म्हणतात, आता आम्हाला आत्ताच कळलं की हा गणपती नवसाला पावतो. तर तुम्हाला पण दाखवलंच मी. छान आहे, मस्त मंदिर आणि एवढा मोठा सारा मठ आहे हा. त्यांच्या दोन गाड्या. हो हो पाठवते. आणि आम्हाला इथंच खूप उशीर झालाय. तर त्यांचं मी तुम्हाला आता सगळं फिरून दाखवते कसा कसा मठ आहे ते. मी एक फोटो घेते आता पहिले.
रात्रीचे दिवे झाले.
हो, दोन डिसेंबर.